हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 6. पाऊस दिवसभर नव्हता आज आणि आत्ता पावसाने सुरू केलेलं आहे. तर तुमच्याकडे पाऊस पडतोय का ते सांगा. काल तर दिवसभर भरपूर पाऊस लागला, पावसाने मजा केली. आमच्याकडे पाणी येणार पाणी येणार असं वातावरण झालेलं, पण काय आलं नाही पावसाचं पाणी. असा तो पाऊस जोरदार लागला. आज दिवसभर ऊन पडलं आणि आत्ता तो चालू झाला. तर बघा कसं आहे वातावरण आजचं. पाऊस इकडे पडतोय, तुम्हाला आवाज येतच असणार. तर चला आता आपण काय झालं,
टेस्ट केलं.
किती गुलाब आहेत? 5. हा एक 6, इकडे ह्या साईडला एक 7 आणि 8. एका वेळेला 8 गुलाब फुललेले आहेत त्या गुलाबाच्या कुंडीत. आणि नर्सरीतनं आणलेलं आहे गुलाबाचं झाड ते. तर इकडं आहेत ह्या कुंड्या छोटे छोटे. तो वेल दिसतोय तो आहे गोकर्णचा, गोकर्णाच्या फुलांचा वेल आहे. आणि मी बसले आमच्या ऑफिसमध्ये, इथे पायरीवरती आहे बाहेर. गुलाबाच्या फुलाचं शूटिंग घेण्यासाठी मी इथं बसते. आणि संध्याकाळचे वाजलेले आहे 7, 7:15 झालेले आहेत. आम्ही आलेलो आहे ऑफिसमध्ये. आज आहे सोमवार. सर तिकडे दिसत आहे, सरांचं काम चालू आहे. आणि आम्ही चालायला गेलेलो, तयारी केली, थोडंसं चाललो आणि मग लॅपटॉप सरांचा घरी न्यायचा होता, म्हणून मग जाता जाता आलो आहे ऑफिसमध्ये. तर चला जाऊया आतमध्ये. ऑफिस तर तुम्हाला माहितीच आहे कशाचं आहे ते, Nitish construction. फॅनचा आवाज खूप येतो आहे. Nitish construction. तर इकडं सरांचं काम चालू आहे. संध्याकाळचे 7:15 झाले आणि मी आलो आहे ऑफिसमध्ये. तर बघा कसं आहे ऑफिस आमचं.
संध्याकाळी शक्यतो मी नाही येत आहे, फिरायला चालायला गेलेली असते, पण आज सरांच्या बरोबर जाणार होते म्हणून आलं इकडे. तर म्हटलं चला शूटिंग घेऊया, एक व्हिडिओ बनवूया ऑफिसमधला. तर चला, बाय बाय.